नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हरतालिकेच्या पूजेमध्ये सर्व स्त्रियांना पडणारा प्रश्न म्हणजे ही पूजा कोणत्या योग्य पद्धतीने करण्यासाठी कोणतं कोणतं योग्य साहित्य लागणार आहे, कोणत्या वस्तूंची कमतरता राहणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हरतालिका पूजेसाठी लागणारं खास साहित्य आणि त्यामागचं महत्त्व, ज्यामुळे तुमची पूजा पूर्ण होईल आणि फलदायीसुद्धा ठरेल. तर बघा, हरतालिकेचं व्रत हे उपवास किंवा पूजा नसून हे स्त्रियांच्या आयुष्यातले एक महत्त्वाचं आणि सांस्कृतिक सोहळा आहे, आध्यात्मिक सोहळा आहे. तर बघा, या दिवशी नुसतंच देवींचं पूजन केलं जात नाही, तर आयुष्यभरासाठी सौभाग्य, पतीचं दीर्घ आयुष्य आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. आणि बघा, हरतालिकेचं म जे व्रत आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. देवी पार्वतीसाठी हे व्रत केलं जातं. हरतालिका व्रताची कथा पुराणामध्ये आढळते. देवी पार्वतीनं असं म्हणतात की दे पतींना म्हणजे शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे व्रत केलेलं होतं आणि त्यांचे दृढ निश्चय आणि कठोर तपामुळेच पती म्हणून शिवशंकर पार्वतीला प्राप्त झाले. आणि बघा, हरतालिका पूजेसाठी कशी तयारी करायची, तर सर्वात आधी जाणून घेऊया की या पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी. सर्वप्रथम देवी पार्वतींची मूर्ती किंवा फोटो. तर बघा, त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य, चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, त्यानंतर घंटा, समई, कापूर, त्यानंतर हळदी कुंकू, या सर्व ज्या वस्तू आहेत त्या या हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर गुलाल, बुक्का, चंदन, अगरबत्ती या सगळ्या वस्तू देखील ज्या गोष्टी आहेत, विड्याची पानं, तुपाच्या वाती, बदाम, खारका, खडीसाखर, गूळ खोबरं, पंचामृत, कापसाची वात, त्यानंतर हळकुंड, फणी, नंतर गडकेसरी, आरसा, कंगवा इत्यादी सौभाग्य अलंकार. या व्यतिरिक्त फुलं, दुर्वा, तुळशीपत्र आणि सोळा प्रकारच्या झाडाची पानं. आता बघा, सोळा पत्रा वनस्पती कोणत्या असणार आहेत तर सर्वात प्रथम बेलपत्र, आघाडा, दुर्वा, चंपक, करवीर, बद्री, रुई, तुळस आणि पत्रा, दारिंब, धोत्रा, जाई, मका, बकुळ आणि अश्वमेघ या अशा सोळा पत्री असणार आहेत. आता या सोळाच पत्रिका याचं महत्त्व काय या बाबतीत संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला लवकरच मिळेल. आता बघा, हरतालिकेच्या पूजेसाठी संपूर्ण साहित्य एकत्र झाल्यानंतर पूजा कशी करावी हे फार महत्त्वाचं आहे. त्यासंबंधित सुद्धा सविस्तर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमधून पाहायला मिळेल आणि त्याची बघा सगळी माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तरी देखील आपण थोडक्यात जा जाणून घेऊया. आता सर्वप्रथम पूजेसाठी देवीची स्थापना करायची, नंतर वस्त्र, हार, कुंकू लावून सजवायचं, संकल्प करून विधी सुरू करावा. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावेत. अक्षदा हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करावा. नंतर पूजा प्रारंभ करावी. त्यानंतर देवीची पूजा करायची. सर्वप्रथम गणेशांची पूजा करायची, नंतर महादेवांची पूजा करायची आणि त्यानंतर पार्वतीची पूजा करायची. आणि बघा, षडोपचार या सगळ्या पूजा करायचे. पंचोपचार या पूजा झाल्यानंतर म्हणजे देवीला पंचामृत स्नान, त्याच्यानंतर धूपदीप नैवेद्य अर्पण करून मनोभावे पूजा करून हरतालिका व्रताची कथा ऐकावी. या व्रताची खास वैशिष्ट्य म्हणजे अविवाहित स्त्रिया व मुली यांनी ही उत्तम आरोग्य तसेच पतीचं दीर्घायुष्य मिळवण्यासाठी, चांगला पती मिळवण्यासाठी हे व्रत करायचं. तसेच हे व्रत करताना रात्रभर जागरण केलं जातं, उपवास पकडला जातो आणि बघा, उपवासाची समाप्ती केल्यानंतर देवीला पूजा अर्पण करायची आणि मग पूजेची समाप्ती केली जाते. हा प्रसाद सर्व भक्तांमध्ये वाटला जातो. तर अशा प्रकारे आपल्या पाहिलेलंच आहे आपण की प्रत्येक साहित्य हे हरतालिकेच्या पूजेमध्ये असायलाच हवं. ह्या फक्त वस्तू नसून श्रद्धा, आस्था आणि संघर्षाचे प्रतीक आहे, संयमाचे प्रतीक आहे. आणि बघा, देवी पार्वतीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. म्हणूनच यावर्षी हरतालिकेचं व्रत करताना सर्व साहित्य नीट गोळा करा आणि अशा प्रकारे हरतालिके पूजेचे विधिपूर्वक पालन करा, ज्यामुळे देवी पार्वतीच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला चांगले आशीर्वाद प्राप्त होतील. तर बघा, सणावारांचे ज्या आपले जे हिंदूंचे सण आहेत त्यांची पूजाविधी आहेत, त्यानंतर व्रत आहेत, यांची काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.